दादर येथील आंबेडकर भवनात सेवक कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची आनंदराज आंबेडकर यांच्यासोबत प्रेरणादायी भेट. दादर येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवनात नुकतीच सेवक कामगार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची एक विशेष आणि प्रेरणादायी भेट पार पडली. संघटनेचे पदाधिकारी आदरणीय आनंदराज आंबेडकर तसेच ॲडव्होकेट अमन आंबेडकर यांना भेटण्यासाठी खास गेले होते. या भेटीच्या वेळी वातावरणात एक वेगळाच उत्साह आणि भावनांचा स्पर्श होता. संघटनेकडून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्याचा ग्रंथ भेट म्हणून अर्पण करण्यात आला. आनंदराज आंबेडकर साहेबांनी संघटनेच्या कार्याची बारकाईने माहिती जाणून घेतली आणि कामगारांचे प्रश्न, संघटनेचे प्रयत्न, समाजासाठी राबवलेले उपक्रम यावर सखोल चर्चा केली. त्यांच्या व्यक्तिमत्वातील साधेपणा आणि संयमाने उपस्थित कार्यकर्त्यांना विशेष भावला. मोठ्या घराण्याचे वारस असूनही जमिनीवर राहून प्रत्येकाला आपुलकीने भेटण्याची वृत्ती, मार्गदर्शन करण्याची तयारी आणि विचारपूर्वक चर्चा यामुळे कार्यकर्त्यांच्या मनात एक नवीन ऊर्जा संचारली. या भेटीला सेवक कामगार संघटनेचे उमर फारूक ककमरी, प्रशांत कदम, मानतेश कांबळे आदी पदाधिकारी उपस्थित होते. ही भेट केवळ औपचारिक न राहता संघटनेच्या कार्याला दिशा देणारी, आत्मविश्वास वाढवणारी आणि समाजासाठी नव्या जोमाने कार्य करण्याची प्रेरणा देणारी ठरली.